गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. श्राद्ध श्राद्धविधी आवश्यकता व महत्त्व. घरातील कोणीही व्यक्ती गेल्यानंतर श्राद्ध करणे महत्त्वाचे आहे. याचे होणारे परिणाम अतिशय चांगले असतात याची तुम्हा लोकांना कल्पना नसते. व्यक्ती गेल्यानंतर पिंडदान करणे आवश्यक आहे. या पिंडांना कावळा शिवणे आवश्यक असते. कावळा शिवल्याशिवाय गेलेली व्यक्ती या देहातून सुटत नाही. दुसरे विशेष म्हणजे जेथे हे अन्नाचे पिंड ठेवलेले असतात त्या परिसरात घार, चिमण्या व इतर पक्षी उडत असतात, परंतु कोणीही इतर पक्षी अन्नाकडे टुंकूनही पाहत नाहीत. फक्त कावळेच हे पिंड खातात, म्हणून कावळ्याला अंत्यज मानतात. पूर्वजांनी शोध घेऊन असा निर्णय केला की कावळ्याने एकदा पिंडाला स्पर्श केला की देहातील संपूर्ण जीव निघून जातो, एकदम शेवटच्या टोकापर्यंत प्राण जातो असे मानण्याचे पद्धत आहे व ती योग्यही आहे. गेलेल्या मृतात्म्याला गती मिळावी व तो या देहात अडकून राहू नये म्हणून पिंडदान विधी करावा लागतो. ज्या व्यक्तींची इच्छा अपूर्ण असते अशी व्यक्ती गेल्यानंतर त्या पिंडाला कावळा जवळ येऊनही स्पर्श करत नाही. जाणकार लोक गेलेल्या व्यक्तीच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्याचे आश्वासन देतात तेव्हाच कावळा येऊन त्या पिंडाला स्पर्श करतो, असे कैक वेळा पाहिलेले आहे. यात काहीतरी सत्य आहे हे निश्चितच, हे नाकारता येत नाही, हे मान्य करावे लागते. मृत व्यक्तींचे श्राद्ध न केल्याने संकटांची परंपरा निर्माण होते. या गोष्टीवर विश्वास नसणाऱ्या व श्राद्ध न करणाऱ्यांना या संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्याला आता काही त्रास होत नाही, कारण आपल्या आजोबांचे श्राद्ध आपल्या वडिलांनी केलेले असते. तुमच्यापासून जी उत्पत्ती होते त्याला जास्त त्रास होणार असतो. संतान वेडीवाकडी जन्माला येतात किंवा वेडीवाकडी वागतात. त्याला होणारे दुःख तुम्ही पाहू शकत नाही व सहनही करू शकत नाही. लोकांची अशी तक्रार असते की ब्राह्मण या क्रियेसाठी पूर्ण दिवस वाया घालवतात. दुपारी बारा वाजल्यानंतर धार्मिक विधीला सुरुवात करतात. याचे कारण असे की शास्त्रात या धार्मिक विधीला अपराह्न वेळ दिलेली आहे. अपराह्न म्हणजे दुपारी बाराच्या पुढे असा त्याचा अर्थ होतो. सकाळी पाच किंवा सहा वाजता हा विधी करता येत नाही. देवदेवता मंत्राचे अधीन आहेत. मंत्रयुक्त आवाहन केले की त्या देवता येतात अशी आमची खात्री आहे. ब्राह्मण हे मंत्रोच्चाराने करतात, उगीच कल्पनेने कोणी करत नाही. शास्त्राप्रमाणे वागावे असे आमचे स्पष्ट मत आहे. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.